रामकृष्ण हरी. वारकरी संप्रदायातील थोर साधू श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराय यांनी त्यांच्या अभंग संहितेमध्ये अनेक ठिकाणी अनेक गोष्टी नोंदविलेल्या आहेत. पदोपदी जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये आपल्याला अनेक संदर्भ बघायला मिळतात. जगद्गुरु तुकोबाराय असतील किंवा विश्वमाऊली ज्ञानोबाराय असतील, संतांच्या जवळ जाण्यासाठीचा अत्यंत जवळचा मार्ग म्हणजे त्यांचेच अभंग. आणि या त्यांच्याच अभंगाच्या माध्यमातून आपण तुकोबाराय, ज्ञानोबाराय आदी सर्व संत जाणून घेऊ शकतो. संतांना जाणायचं असेल तर त्यांच्याच अभंग संहितेच्या आधारानं आपण त्यांच्या जीवनचरित्राची नौका समजून घेऊ शकतो. या संदर्भातच जगद्गुरु तुकोबारायांनी त्यांच्या गाथा ज्यावेळेस इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवल्या, त्या बुडवल्यानंतर इंद्रायणीच्या काठावरती तेरा दिवस अनुष्ठान केलं आणि तेरा दिवस अन्न पाण्या वाचून त्यांनी तिथं अनुष्ठान केलं. हे केवळ लोकांच्या बोलण्याचा त्यांना झालेला क्षोभ या संदर्भातच, म्हणजे जनाचिया बोलासाठी, लोकांच्या बोलण्यासाठीच, लोकांच्या बोलण्यामुळं तुकोबारायांना ही गोष्ट करावी लागली. श्रीमंत सांगतात, जनाचिया बोलासाठी चित्त क्षोभविले, म्हणजे लोकांच्या बोलण्यामुळं तुकोबारायांचं चित्त उद्विग्न झालं आणि उद्विग्न झालेल्या तुकोबारायांनी तेरा दिवस तिथं अनुष्ठान केलं आणि तेरा दिवसाच्या अनुष्ठानाचं फलित जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा इंद्रायणीतून जसाच्या तसा वर आला. खरं तर हे काम प्रत्यक्ष देवानी केलं अशी नोंद जगद्गुरु तुकोबारायांनी याच अभंगामध्ये दिलेली आहे. महाराज म्हणतात, मी तेरा दिवस तिथं राहिलो आणि तेरा दिवस राहत असताना उदकी राखिले कागद चुकविला जनवाद, म्हणजे लोकांचं जे बोलणं आहे याच्यासाठी क्षोभ झाला तुकोबारायांचा, पण काळजी पडली पांडुरंग परमात्म्याला. त्या काळजीपोटी पांडुरंग परमात्म्याच्या पांडुरंग परमात्म्यानं ते कागद पाण्यात जसेच्या तसे राखले आणि पुन्हा तुकोबारायांच्या हातामध्ये गाथा प्राप्त झाला. तुकोबारायांना ते कागद मिळाले, अर्थात अभंगाची वाडं मिळाली, हे प्रत्यक्ष तुकोबारायांनी सांगून ठेवलेलं आहे. म्हणून सुरुवातीला आपण बोललो तसं संतांच्या अधिक जर जवळ जायचं असेल तर त्यांच्या वाङ्मयाच्या, त्यांच्या अभंगाच्या आधारानं जाता येईल. वाचलं भरपूर पाहिजेत, संदर्भ जरूर शोधले पाहिजेत, पण संदर्भ शोधत असताना तुकोबारायांच्या संदर्भामध्ये प्रत्यक्ष तुकोबाराय जेवढं वास्तव बोलू शकतील, इतरांचं बोलणं नक्कीच वास्तवापर्यंत पोहोचेल असं मात्र नाही. म्हणून तुकोबाराय समजून घ्यायचे असतील तर तुकोबारायांची वाणी आणि इंद्रायणीचं पाणी हे आपल्याला चाखावंच लागेल, त्याशिवाय तुकोबाराय आपल्याला कळणार नाही.